हिवाळी अधिवेशनामध्ये आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर येथील सिव्हील हॉस्पिटलमधील सिटीस्कॅन, एम.आर.आयची सोय तत्काळ सुरू करण्याबाबत प्रश्न उपस्थित केला. यामध्ये सोलापूरसह महाराष्ट्र राज्यामधील सिव्हील हॉस्पिटलमध्ये सिटीस्कॅन, एमआरआय मशीन गेल्या एक वर्षापासून बंद आहे. या ठिकाणी शहर, जिल्हा व सभोवतालच्या जिल्ह्यातून तसेच शेजारील कर्नाटक, हैदराबाद, आंध्र व इतर राज्यामधून बहुसंख्य गोरगरीब रुग्ण उपचाराकरिता येत असतात. परंतु रुग्णालयामधील सिटी स्कॅन मशीन बंद असल्यामुळे रुग्णांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. खासगी रुग्णालयात सिटी स्कॅन करण्याकरिता भरमसाठ पैसे द्यावे लागते. सदर रुग्णांची कौटुंबिक परिस्थिती हलाखीची असल्यामुळे ते खासगी रुग्णालयात सिटी स्कॅन करू शकत नाहीत. याकरिता मंत्री महोदयांनी तातडीची बैठक करून सोलापूर सिव्हील हॉस्पिटल येथे तत्काळ सिटी स्कॅन व एमआरआय मशीनची सुरू करण्याकरिता आदेश देण्यात यावे, असा प्रश्न मांडला. याबाबत माननीय मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन सांगितले की मंत्रिमंडळाने पीपीपी तत्वाद्वारे सिटी स्कॅन, एमआरआय व पॅथॉलॉजी जेथे लॅबोरेटरी असतील त्यासाठी मशीनची व्यवस्था करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. याबाबत लवकरात लवकर निविदा काढण्यात येत आहे आणि त्यांना सरकारी दरामध्येच या सर्व सुविधा मिळतील, असे आश्वासन दिले.